जनसन्मान पदयात्रेचा 12 दिवस आहे आणि हे जे जनसन्मान पदयात्रा आहे, आपण म्हणजे जिंकलेला आहे, जसं की एक मिशन होता, म्हणजे कसं वाटतं आपल्याला म्हणजे?
नाही, तसं हे बघा, हा लेखाजोखा आहे. जनतेला लेखाजोखा द्यायचा असतो लोकप्रतिनिधींनी आणि फार विनम्रतेने लोकांपर्यंत जायचं असतं आहे आणि आपण त्यांच्यापर्यंत जाण्याचा हा एक माध्यम आहे आणि ते माध्यम आपण पायी निवडलं आहे आणि त्याच्यामुळं कार्यक्रमाचं स्वरूप हे पायी असल्यामुळं लोकांपर्यंत जाणं, भेटणं, त्यांना समजून घेणं, केलेले कामं सांगणं, भविष्यात असलेले कामं समजून घेणं आणि त्याच्यातून असं करत करत आज 300 किलोमीटरचा आमचा प्रवास संपला आहे.
आपण वाहन रॅली पण काढू शकला असता, पदयात्राच का, म्हणजे जनसन्मान पदयात्राच?
बघा, तुम्हाला हवेत नाही राहायचं, तुम्हाला जमिनीवर राहायचं आहे. वाहन जरी म्हटलं ना, तर वाहन म्हणजे परत जर पाहिलं, वाहन म्हणजे तुम्ही हवेत गाडीत लोकांचा संपर्क कनेक्ट होत नाही, तर अधिकचा कनेक्ट राहण्यासाठी, लोकांशी जोडण्यासाठी, लोक सहज आपल्याशी भेटण्यासाठी म्हणून आपण या ठिकाणी हे केलं.
आज आपण 300 किलोमीटर पायी पदयात्रा करून घरी मग प्रवेश करत कसं वाटतं? निलंग्यामध्ये पण आपण प्रवेश करत कसं वाटतं?
म्हणजे एकतर आता मला म्हणजे सगळ्यांना असं वाटत असेल की चला आता घरी जायचं, असं नाही आहे. आता एवढे आमच्यासोबत आम्ही 12 दिवस एकत्रित राहिलोय, या सर्वांना सोडून जायचं म्हटल्यावर मला दुःख व्हायला लागले. म्हणजे आमच्यासोबत 12 दिवस आम्ही एकत्रित राहिलो, जेवण केलं, झोपलो, सगळेजण एकत्रित राहायचो आम्ही. तर मग आता काय, आता उद्याचं आम्हाला मला करमणार तर नाही, एवढं नक्की आहे.
नाही, जनतेमधून आपले जे कार्यकर्ते आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की भैयामध्ये एवढी इम्युनिटी पॉवर कुठून येतो आणि आज पण भैया थकलेले दिसत नाहीत.
हां. काय म्हणतात?
भैयामध्ये इम्युनिटी पॉवर जी आहे कुठून येतो आणि आज पण भैया की एक मिनिटसुद्धा कुठं गाडीत बसले नाही आणि आम्ही कुठं तर एक तास बसत असतात आणि भाषण भैया कंटिन्युअसली भाषण चालू असतो आणि भैया थकत नाही, म्हणजे कसं एवढं वॉकिंग करतात असं?
एकतर ऊर्जा ही जनतेची ऊर्जा आहे. जनतेला भेटल्यानंतर, लोकांना भेटल्यानंतर, त्यांच्याशी भेटल्यानंतर त्यांना आपण वारी हे जे नाव दिलं आहे, विठ्ठल स्वरूपात आपण ही वारी आपण त्या ठिकाणी करतोय. पांडुरंगाचे दर्शन घेणं तसं जनतेचं दर्शन घेणं, ह्याच्यातून आपल्याला एक ऊर्जा मिळते. त्या ऊर्जेतून आम्ही त्या ठिकाणी पुढं चालतो.
Okay, thank you.